सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. आत्यांनी मी काय केलं, दुपारनंतर टॅमॅटो काढायला सुरुवात केली. तर अजून आम्हाला थोडेसे काढायचे होते, पण पाऊस आल्यामुळे टॅमॅटोच काढता आले नाही. कारण काय होतं, पाणी असतं त्याच्यावर, मग ते खराब होतात. पाऊस उघडल्यावर मग आम्ही दोघंजण आलो टॅमॅटो हे करायला, भरायला. रात्री पाठवायचे होते आम्हाला बार्शीला. म्हटलं कसं भरून ठेवलं तर पावसाचं काय खरं नाही, झाकून भरून झाकून ठेवलेलं बरं. तर बघा केवढे सुंदर टॅमॅटो आहेत आणि टॅमॅटोला भाव आहे फक्त सात आठ रुपये किलो. सात आठ रुपये किलोला काय भेटतं मला तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याच्यात आम्ही कसा खर्च काढायचा टॅमॅटोचा तोही सांगा. आणि रात्रीच्या जेवणात बेत होता पिठलं भाकरीचा. तर छान असं आधी म्हटलं पिठलं करावं आणि मग भाकरी कराव्या. आत्यानी छान अशी हे आणली होती, तिकडे बाजूच्या रानातली गवार आणली होती, ताजी मस्त अशी गवार आहे. तर हे बघा छान असं चुलीवर पिठलं शिजतंय. आता वरून घालणार आहे मी ह्याच्यात कोथिंबीर घालायची आहे आणि शेंगदाण्याचं कूट, हिरवी मिरची, कांदा, जिरे मोहरीची फोडणी, लसूणची फोडणी घातलेली आहे. आणि थोडंसं पातळ आहे पण शिजून ते घट्ट होणार आहे. शिजण्यासाठीच मी थोडंसं पाणी जास्त त्याच्यात घातलं आहे. आणि आता वरून घातलेली छान अशी मस्त अशी कोथिंबीर. तर मला कमेंट्स आली होती की ताई तुम्ही रानात कोथिंबीर का लावत नाही आहे? मागे लावली होती पण उगवलीच नाही. मी आता रिटर्न लावणार आहे, त्याच्यामुळे मग येताना विकत आणली होती. नाहीतर माझं सारखं चालू असतं थोडी थोडी कोथिंबीर कुठे कुठे लावायची, पण मागे लावलेली उगवलीच नाही. उगवली काहीला धने आले, असा गोंधळ झाला. तर मग कसं वाटलं गरमागरम चुलीवरचं पिठलं ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि सगळ्यांनी छान असं या मस्त आमच्या गावाकडचं पिठलं भाकरी खायला.